आमदार आशुतोष काळे यांच्या वाढदिवसाच्या दिवशी शिंगणापूर येथील कोल्हे गटाचे निष्ठावान कार्यकर्ते ॲडव्होकेट युवराज कुऱ्हाडे यांनी आमदार आशुतोष काळेंच्या उपस्थितीत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश केला. त्यानंतर दोनच दिवसात शिंगणापूरच्या अनेक कार्यकर्त्यांनी आमदार आशुतोष काळे यांच्या उपस्थितीत काळे गटात प्रवेश केला असून कोल्हेंना त्यांच्याच होम ग्राउंडवर हा मोठा धक्का मानला जात आहे. आमदार आशुतोष काळे यांनी मतदारसंघासाठी तीन हजार कोटी निधी आणल्यामुळे मतदारसंघातील सर्वच गावातील विकासाचे प्रश्न मार्गी लागले आहेत. आमदार आशुतोष काळे यांच्यासारख्या नेतृत्वाबरोबर राहणे अधिक चांगले या विचारातून शिंगणापूर येथील संजय कुऱ्हे, राजेंद्र सोनवणे, हबीब शेख, बबनराव लोणारी, सुभाष लोणारी, जिभाऊ लोणकर व अशोक संवत्सरकर यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश केला. या सर्व कार्यकर्त्यांचे आमदार आशुतोष काळे यांनी स्वागत करून त्यांना शुभेच्छा दिल्या आहेत. यावेळी शिंगणापूर येथील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे कार्यकर्ते उपस्थित होते.
शिंगणापूरचे माजी ग्रामपंचायतचे सदस्य बबनरावजी लोणारी आणि
अशोक बंडू
अशोक अशोकजी बंडू संवत्सरकर तसेच त्यांच्या समवेत आलेले संजयजी कुरे, राजेंद्रजी सोनावणे, हबीबजी शेख, सुभाषजी लोणारी, जीभाऊ लोणकर या सर्वांचा प्रवेश या ठिकाणी झालेला आहे.
बंडू सोमवार.
यांच्या समवेत त्यांचे बाकीचे सहकारी हे या ठिकाणी उपस्थित राहणार होते, परंतु हे आले म्हणजे बाकीचे लोक आले असं त्यांनी या ठिकाणी शब्द दिलेला आहे. आणि मोठी ताकद शिंगणापूर गावामधून ते राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये उभी करणार आहे. आणि मी या निमित्ताने आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत करतो. आपण जे काही आता प्रवेश केलेला आहे, बिंदास आपण सर्वांनी आपले गावामध्ये वावरा, कुठल्याही दबावाला बळी न पडता आपण या ठिकाणी आपल्या गावाच्या विकासासाठी, आपल्या लोकांच्या हक्कासाठी त्या ठिकाणी लढलं पाहिजे असंही आपल्या सर्वांना विनंती करतो. आपल्या सर्वांचं स्वागत करतो. धन्यवाद.